अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर भक्तांनो, स्वामी सांगतात, आनंदी आयुष्यासाठी स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग करावा लागतो. स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर नाते टिकण्यासाठी फायदा होतो. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. आशा आणि विश्वास कधीही चुकीचे नसतात, फक्त ते आपल्यावर अवलंबून असते की आपण आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा. भक्तांनो, जीवनात उत्तम मित्र, योग्य रस्ता, चांगले विचार, उच्च ध्येय आणि अंगी नम्रता या पाच गोष्टी पाच बोटांप्रमाणे असतात. माऊली म्हणतात, कोणी आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असं कोणीच नाही ज्याला सगळे चांगलं म्हणतील. भक्तांनो, वेळ काळ कोणासाठी थांबत नाही बरं का, आणि कोणालाही थांबवता देखील येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीतच असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा, विश्वास अटूट असला पाहिजे. तर भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. माऊली म्हणतात, मी तुझ्या मदतीला सांगून नाही, न बोलता धावून येईल, फक्त विश्वास ठेव तू माझ्यावर. स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी काही करा, पण मन विचलित होऊ देऊ नका. जी सेवा करून घेताय त्यात खंड पाडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामी राया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष, तिरस्कार ठेवू देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा, अशी प्रार्थना तुम्ही स्वामींकडे केली पाहिजे. चुको ना माझा मार्ग खरा, लुटो ना कुणाचे मन जरा, वाहू दे सुखाचा अखंड झरा, हीच मागणी परमेश्वरा.
स्वामी, काय चुकले हे शोधणारे पुढे जातात, कोणाचे चुकले हे शोधणारे तिथेच राहतात. क्रोधाच्या क्षणी संयम राखला तर पश्चातापाचे क्षण वाचतात. भक्तांनो, माऊली म्हणतात, जमत नाही आणि जमणार यातच संघर्षाचा खरा विजय असतो, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. कधी म्हणू नकोस दिवस आपले खराब आहेत. जिद्दीने सांग स्वतःला, मी काट्याने वेढलेले गुलाब आहे. त्रास देणारा विसरून जातो, पण सहन करणारा आयुष्यभर लक्षात ठेवतो. देव इतका वेडा नाही. अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हे कष्ट करावेच लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले आहेत ना. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार देव? तर भक्तांनो, विश्वासाचे हात सुटतील, होईल तेव्हा दुःख, स्वतः सावरत पुढे जायचे, हेच जीवनाचे सत्य आहे. सुखाच्या शोधात माणूस आयुष्यभर धावतो, पण सुखात आयुष्य कसे जगायचे हेच विसरून जातो. मनाचा गाभारा सुंदर विचारांनी भरलेला असला की शब्दातून संस्काराचा सुगंध दरवळतो, हे तुम्ही अगदी लक्षात ठेवायचं. माऊली म्हणतात, प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही. आपल्या वागण्या बोलण्यातून आणि कृतीतूनच आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध निश्चित चांगले घडते. तोडणं आणि टाळणं हा क्षणाचा खेळ असतो. जोडणं आणि जोडून ठेवणं संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. आयुष्यात चांगल्या वाईट अनुभवाची शिदोरी कायम सोबत असावी, म्हणजे पडणारे पुढचे पाऊल चुकत नाहीत. वादळ होऊन आयुष्यात नवा आदर्श उभा कर. हरलेल्या मैदानात पुन्हा तू विजयाची सभा कर. माऊली म्हणतात, देताना समाधान, घेताना जाणीव असली की नात्यात माणुसकी निर्माण होते. हे मना, पाप कार्य करण्याचा संकल्प सोडून दे. हे मना, नेहमी अंतिम सत्य असलेल्या ईश्वराच्या प्राप्तीचा संकल्प जीवी धारण करावं. लौकिक भोगात सुख असते अशी चुकीची कल्पना करून घेऊ नकोस. विषयविकासात बुडल्यास जगात शून्यच होते. माऊली म्हणतात, जिथे वडा जाईल तिथे जोड देता आला की कुठलेच नुकसान होत नाही.
शून्यातून वर येणारा स्वप्न जगतो, आकड्यातून वर येणारा रस्ता गाजवतो. माऊली म्हणतात, इतकेही कशामागे पळू नये की पायाऐवजी मन थकेल. सुखात असतील हात हजार, दुःखात न मिळे साथही उदार. कधी हे शोधण्याचा प्रयत्न करू नका की देव आहे का नाही, हे शोधण्याचा प्रयत्न करा की आपण माणूस आहोत का नाही. दुसऱ्याकडे किती आहे याचा विचार करणाऱ्याला आपल्याकडे जे आहे याचाही आनंद मिळत नाही. हे अगदी लोकांच्या लक्षात येत नाही. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, मनातील इच्छापूर्तीसाठी स्वामी खूप लाभदायी असते. माऊली म्हणतात, वेळ निघून गेल्यावरच कळतं, जपलं असतं तर आपलं असतं. स्वामी नामस्मरणाचे महत्त्व का आहे ते पहा. स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल. चालताना नाम घेतले तर ते तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. झोपताना नाम घेतले तर ते ध्यान निद्रा होईल. काम करताना नाम घेतले तर ते कर्म भक्ती होईल. घरात नाम घेतले तर ते घर मंदिर होईल. जबाबदारीचे ओझे स्वतःच्या इच्छा अपेक्षांचा त्याग शिकवते. माऊली म्हणतात, तोल सारे जगावाही तो सावरी, राहतो तो मनी या जनी जीवनी, एका पापाशी तो सांग मावलव का. जीवनात मागे बघाल तर अनुभव मिळेल, पुढे बघाल तर आशा मिळेल, आजूबाजूला बघाल सत्य आणि अंतर्मनात बघाल तर आत्मविश्वास मिळेल. चांगल्या वेळेचा अहंकार हा नेहमी वाईट वेळेला निमंत्रण देतो. जसं नदीचा प्रवाह जवळ गेल्यावर तिचा संदपणा व खळखळाट जाणवतो, परंतु तिच्यापासून काही अंतरावर दूरवर अथवा उंचीवर गेल्यावर तिची स्थिती स्थिर व गतिहीन दिसते. तसेच स्वतःला सत सत्वाचा विसर पडून पूर्ण त्यागमय केल्यावर आपले अस्तित्वच उरत नाही. जे दृष्टीने दिसते ते फक्त चमकणे, पर्यावर्तित जीवनाची चमक व परप्रकाशीपण उरते. अगदी असेच हवे लागते. आपण दुसऱ्याच्या उपयोगी पडो, स्वतःचे अस्तित्व फक्त सगुण रूपात न ठेवता ते फक्त परावर्तित अथवा तेजात ठेवणे हीच त्याग या स्थितीची अवस्था असते. भक्तांनो, तुझी कोणतीही अडचण असू दे, इतरांना सांगण्यापेक्षा एकदा मला सांग तू, मी एका क्षणात दूर करेन. हा माझा शब्द आहे. कारण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. नाच्या नात्यांच्या गर्दीत तेच नेहमी एकटे असतात जे मनाने स्वच्छ असतात. ना कारण नात्याची मधुरता त्यालाच उमगते ज्याला कुठे हसायचे आणि कुठे रुसायचे हे समजते. माऊली म्हणतात, मृत्यू म्हणजे दुःख नसून तो जन्माहून श्रेष्ठ आहे. ज्या परमेश्वराने इतका सुंदर जन्म दिला तो या जन्माचा शेवट वाईट गोष्टीत कधीच करणार नाही. चुकून तुटते त्याचा संग्रह होतो आणि ठरवून तोडले जाते त्याचे विसर्जन होते.
सर्वस्व हा जीवन चरणी ठेवू, दुजी दक्षिण मी तुम्हा काय देऊ, नको दूर लोटू आपुली मुलासी, कृपा छत्र तुमचेच व बालकासी. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, घमेंड अहंकार आहे त्या ठिकाणी नम्रता असणार नाही, नम्रता नाही त्या ठिकाणी हे प्रसन्नता तर असणारच नाही. प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता एकाग्रता नाही त्या ठिकाणी यशही नाही आणि स्वामीही नाही. कोणत्याही देवासमोर आपण हात जोडून उभे असू आणि आपल्या मुखात जर श्री स्वामी समर्थ येत असेल तर समजून जा, आपण स्वामीमय झालोय. माऊली म्हणतात, तुझ्या अंतर्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनासी, त्या तुला मी मार्ग दाखवत असणार आहे मी. खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके बसलेले कधीही चांगलेच असतात. भक्ता, सरून गेलेले उगाळून नको, भविष्याची चिंता तू करू नको, वर्तमानाचा मनसोक्त आनंद घे, स्वामी सेवेत हा देह राहू दे. नेतृत्व व कर्तृत्व उसने मिळत नाही, ते स्वतः निर्माण हे करावेच लागते. ज्याला उगम नव्हता त्याला अंत नाही. हा त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. त्याचे स्मरण करा, देहभान विसरून तो हळूवार येईल मागून आणि कानात जाईल सांगून, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक असतो, कारण अपेक्षांना वास्तुस्थितीची जाणीव झाली की त्याही मर्यादित राहणं पसंत करतात. असा आधार घ्यावा, जाणीवही होऊ नये, उणीवही राहू नये, म्हणजेच आपले गुरुमाऊली. एकटे राहून स्वतःसोबत वेळ घालवणं सुद्धा खूप गरजेचं आहे. माऊली म्हणतात, आयुष्यात परिस्थितीला लागलेली नजर कष्टाने काढावे लागते. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामी समर्थांचे नाम घेऊन स्वतःशीच तू संवाद साध. मला माहिती आहे की माझ्या स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे. मी श्री स्वामींकडे प्रार्थना करते की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सबुद्धी द्या, योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या, त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामींनी जी लीला अपरंपार आहे, फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. माऊली सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव हे तुम्हाला नक्कीच होईल. स्वतःला असं बनवा की आपण ज्याच्या जवळ आहोत त्याला गर्व वाटला पाहिजे आणि ज्याच्या जवळ नाहीत त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. माऊली म्हणतात, स्वामी तुमचा आशीर्वाद सदा असावा. तुमच्या विना माझा दिवस नसावा. तुमची साथ मिळाली म्हणून आज मुखात आहे किंवा सुखात आहे. तुमच्या विना तर एक क्षणही जाणे कठीण आहे. तुम्हीच माझे गुरु, तुम्हीच माझे कल्पतरू. गुरु ही अशी शक्ती आहे जिथे कवच अनंत काळ आपल्या भोवती फिरत असते. मन निर्मळ असावे, आपल्या नशिबी ते स्वीकारावे. कोणाचे काय आहे त्यापेक्षा आपण काय करतो, किती करतो, कसे करतो, स्वामींना काय अपेक्षित आहे, मनाचे सर्व गूढ स्वामींना माहिती असते. आपली भावना स्वामींपर्यंत पोहोचते. कोणाचे नशीब आपण बदलू शकत नाही, पण स्वामी सेवेने आपले नशीब नक्कीच बदलते, म्हणजेच माझे स्वामी असते. भक्तांनो, कोणी माझं वाईट करतोय हे त्याचं कर्म, मी कोणाचं वाईट करणार नाही हे माझा धर्म. जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका. मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका. कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजविणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. जर तुमच्या घरात खूप जास्त नकारात्मक वातावरण असेल तर कोणतीही गुरुवारी संध्याकाळी एका काळ्या काड्यांमध्ये तुरटी बांधून घराच्या मुख्य दारावर आतून बांधा. असे केल्याने घरातील नकारात्मकता कमी होऊन घरात शांती लाभेल व घरात सुख समृद्धी नांदेल. तर स्वामी भक्तांनो, धनाने नाही तर तुम्ही मनाने श्रीमंत व्हा. कारण मंदिरावर कलश जरी सोन्याचा असला तरी नतमस्तक दगडाच्या पायरीवरच व्हावे लागते. जेव्हापासून माणसाने सज्जनपणाचे माप आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली तेव्हापासून मी देवाला एकच विनंती करते की देव, मी जशी आहे तशीच बरी आहे. मला चुकूनही यांच्या इतकं सज्जन कधीही करू नकोस. कारण माझ्याकडून कोणाचे भले नाही झाले तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे वाईटही नाही झाले एवढं समाधान शेवटच्या श्वासापर्यंत राहू द्या. समाधान शोधलं की तक्रारी आपोआप कमी होतात. हा देह कायम स्वरूपाचा नाही तर नश्वर गोष्टींचे का दुःख बाळगतो? जे हातून गेले ते तुझे नाही, जे मिळणार आहे ते दिव्य आहे. समाधानी राहा, सुखात वाटा अलगद उघडतील. माऊली म्हणतात, आपल्या आराध्य दैवता आणि शक्तीवर नेहमीच निसंकोच भक्ती विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि शक्ती इतकं देते की मागायला आपल्याला काहीच उरत नाही. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.